नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज बऱ्याच भागामध्ये पावसाने, अवकाळी पावसाने हजेरी लावली आहे. तर शेतकरी मित्रांनो, उद्या कोणत्या जिल्ह्यामध्ये कसा पाऊस राहील त्यासंबंधित संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमार्फत घेऊया. तर शेतकरी मित्रांनो, आता खरीप हंगाम जवळ आलेला आहे, तर आता पावसाची आतुरता आहे शेतकऱ्यांना. तर कोणत्या जिल्ह्यामध्ये पाऊस पडणार आहे? तर शेतकरी मित्रांनो, इकडं बघितलं असता छत्रपती संभाजीनगर, अहमदनगर या भागामध्ये पावसाची उद्या चांगली शक्यता आहे. ढगाळ वातावरण राहून दाट सरी हा पडणार आहे. त्यानंतर पुणे या जिल्ह्यामध्ये देखील चांगलाच पावसाचा हजेरी लावणार आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, सातारा झालं, अडकूत झालं, सांगलीमध्ये विजांच्या कडकडासह जोरदार गारपीटचा पावसाचा इशारा व शेतकरी मित्रांनो इथं पडणार आहे पाऊस. तर मित्रांनो, इकडं बघितलं असता नागपूर झालं, नागपूरकडे चांगल्याच पावसाची हजेरी लावणार आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, इकडं नागपूर, वर्धा, यवतमाळ या भागामध्ये पावसाची शक्यता कमी आहे. त्यानंतर नांदेड, वाशिम या जळगाव, अकोला, नांदेड, नाशिक, सोलापूर, कोल्हापूर या भागामध्ये वादळी वाऱ्यासह चांगली जोरदार गारपीट असं पडणार आहे. इकडं शेतकरी मित्रांनो बघितलं असता चांगलं लातूर या भागामध्ये लातूर झालं, बिद्दार झालं, सोलापूर झालं, अडकूत झालं, वैजापूर झालं, सांगली झालं, बाळकोट झालं या भागामध्ये चांगलाच असा पाऊस हा हजेरी लावणार आहे. त्यानंतर वाशिम, शेवगाव, जळगाव, मालेगाव, अमरावती या भागात देखील चांगलाच पावसाचा जोर हा उद्याला दिसून येत आहे. तर शेतकरी मित्र, इकडं पूर्व विदर्भाकडे बघितलं असता चंद्रपूरकडे ढगाळ वातावरण, हलक्या सरी पडणार आहे. आदिलाबाद झालं, गडचिरोली झालं, पांढरकवडा झालं, ताडोबा झालं, देसाईगंज झालं, उमरेड, भंडारा, नागपूर, आर्वी, वर्धा या भागामध्ये फक्त उष्णता राहणारा, पावसाचा कुठलाच अंदाज इकडे पण दिसत नाही आहे. पण शेतकरी मित्रांनो, अकोला, खामगाव, कारंजा, वाशिम, चिखली, लोणार, पुसद, हिंगोली, उमरखेड, नांदेड, सेलू, माजलगाव, परळी, अहमदनगर, उदगीर, लातूर, पेठ, काजी, बीड या भागामध्ये पावसाची शक्यता आहे. वातावरणात बदल झाल्यास काही भागामध्ये देखील अवकाळी पाऊस हा पडू शकतो. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.